वाह, मस्त शिजतंय मटण. तर मैत्रिणींची रंगली आहे अंगत पंगत. कधीतरी वेळ काढून मैत्रिणींनी एकमेकांसोबत असं एकत्र जेवलं की किती छान वाटतं ना. चला तर आपण रेसिपी पण बघूया. तर मटण आपलं शिजलं आहे. त्याच्यानंतर हा मसाला, काळं मटण खाण्याची इच्छा होती मैत्रिणींची, तर मग म्हटलं चला बनवूया. तर त्यामध्ये सगळ्यात पहिले खोबरं चांगलं भाजून घेतले, त्यानंतर मिरच्या आणि धने आणि तीळ हे देखील मी भाजून घेतले. त्यानंतर आपण घेऊया कोथिंबीर, ही देखील मी चिरून घेतले. त्याच्यानंतर कांदा बारीक कापून तो भाजून त्याच्यावरून मी लसूण आणि अद्रक देखील घेतले, ते सुद्धा भाजून घेतले. तर हा सर्व काळा मसाला बनवण्यासाठीचा हे वाटण आहे. तर हे सर्व आपण मिक्सरला लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर सुका मसाला देखील आपल्याला वापरायचा आहे. तर आपला खडा मसाला जो असतो तो थोडा थोडा प्रत्येक आपण त्यामध्ये घ्यायचा आहे आणि तो छानपैकी वाटून घ्यायचा आहे. तर हे शिजल्यानंतर जरासं मी आळणी पाणी काढलं होतं, म्हणजे लहान मुलं आहेत, माझा मुलगा परत माझ्या मैत्रिणींची मुलं, त्यांच्या सर्वांसाठी हे आळणी मटण बाजूला काढलं होतं, जेणेकरून ते सूप आणि भात खातील म्हणून. आता मी मगाशी सांगितलं तो सुका मसाला, तर आपला सगळं खडा मसाला जो आहे तो सर्व मसाला थोडा थोडा अंदाजे घ्यायचा आणि मिक्सरला आता मी टाकले खोबरं जे भाजलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे कांदा आणि त्याच्यानंतर लसूण, अद्रक, मिरच्या, तर हे सर्व एक एक करून आपल्याला थोडं थोडं टाकायचं आहे. आणि हे सर्व टाकून झालं की ते मस्तपैकी मिक्सरला लावून घ्यायचे आणि तो छानपैकी बारीक असा बारीक अशी त्याची पेस्ट बनवायची. तर ह्या मटणाचा ना कलर असा सुरेख मस्त असा हिरवा येतो. तर हे आहे तसं बघितलं तर माहीत नाही सर्वजण असं बनवतात की नाही, पण मी तर असंच बनवते. काळं मटण म्हणतो म्हणतात याला, पण मी याला हिरवं मटण म्हणते, कारण याला कोथिंबीरमुळे ना थोडासा हिरवा रंग येतो, अतिशय मस्त दिसतं. आता शिज बारीक केल्यानंतर त्याचा रंग असा दिसतो, पण शिजत जेव्हा येतं ना त्यानंतर हा हळूहळू ना थोडासा हिरवा असा रंग होतो. असं मस्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे हा सगळा मसाला. आणि त्याच्यानंतर ना बघा कसा मस्त रंग येतो शिजल्या तळल्यानंतर, म्हणजे मसाला चांगलं तेल सुटूपर्यंत याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये आपलं आळणी पाणी, आप मटण वगैरे जे आहे ना ते त्यामध्ये टाकायचं. बघा कसा सुरेख रंग आला आहे आणि दिसायलाच नाही तर हे टेस्टला देखील इतकं मस्त लागतं ना, तुम्ही जर खाल्लं तर तुम्हाला ते परत परत खाऊ वाटेल. तर यामध्ये मटण आता ॲड केलं आहे आणि त्याला चांगलं शिजून घ्यायचं, चांगली उकळी देऊन त्याला मस्तपैकी शिजून घ्यायचं. हे सर्व झाल्यानंतर मग मस्तपैकी आपल्याला सर्व करायचे भाकरीबरोबर चुरून, अतिशय टेस्टी लागतं, खूप छान. म्हणजे नेहमी कोल्हापूरमध्ये कसं सुक्कं रस्सा हे सर्व बनवतात, तर त्या व्यतिरिक्त देखील आपण हे बनवू शकतो नाही का. थोडंसं टेस्टला आपल्याला वेगळं काहीतरी हवं असेल तर तुम्ही अशा प्रकारे बनवू शकतात. छान लागतं, अगदी टेस्टी लागतं, मला तर खूप आवडतं. करून बघा एकदा. अर्णवसाठी आळणी पाणी आणि सूप बनवलं होतं. तर बघा मैत्रिणींनी मस्त तयारी करून ठेवली होती. तर माझ्या शेजारी राहतात या, आम्ही एकाच फ्लोअरवर राहतो. तर मग आम्ही बऱ्याच दिवसापासून प्लॅन करत होतो बनवायचं. तर हा बनवला होता क्षितिजाने मस्तपैकी फोडणीचा भात, मी बनवलं होतं मटण आणि शारदाने बनवले होत्या भाकरी आणि क्षितिजाने कोशिंबीर देखील बनवली होती. तर अशा प्रकारे आमचं मस्तपैकी एक छान गेट टुगेदर झालं. खूप साऱ्या गप्पा मारल्या, खूप सारं एन्जॉय केलं आणि खूप सारं मटण देखील आम्ही खाल्लं. खूप मजा आली आणि खूप एन्जॉय केलं. ते शारदा इथे मस्तपैकी सर्व करते आणि मला तर वाढायला आवडत नाही, तर क्षितिजाने आम्हाला सर्वांना मटण वाढलं आणि अशा छान ताटामध्ये ते सजवलं होतं आणि त्याचा आम्ही खूप छान गप्पा मारत मारत आस्वाद घेतला. कोणाचा डिस्टर्बन्स नव्हता, काही नव्हतं. सर्वांनी ऑलरेडी घरामध्ये सांगून ठेवलं होतं की आज आमची मस्तपैकी अंगत पंगत आहे, आम्हाला कोणी काही डिस्टर्ब करू नका. Not even म्हणजे मुलं देखील आम्हाला त्रास दिला नाही. तर अशा प्रकारे आमचं मस्त गेट टुगेदर पण झालं आणि खूप सारी मज्जा आली आणि टेस्टी जेवण देखील आम्ही खाल्लं. आवडलं असेल तर लाईक करा.